नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sadhi mans या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र राज जेलमध्ये असतो आणि मीरा मात्र त्याला घडलेला प्रकार विचारू लागते. तेव्हा मात्र तो सगळं सांगू लागतो की माझा मोबाईल सापडत नव्हता, त्यामुळे मी आणि ही छोटी दीदी आम्ही दोघे जण गेलो होतो आणि रूममध्ये तो मोबाईल सापडल्यामुळे आम्ही तिथपर्यंत पोहोचलो नाही, तर आम्ही त्या रूममध्ये जाणारच नव्हतो. आणि हे ऐकून मात्र आता मीराच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. त्यानंतर मीरा मनाशी म्हणते, म्हणजे काही झालं तरी हा मोबाईल तिथपर्यंत कोणी नेला हे शोधून काढणं जास्त महत्त्वाचं आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मीरा मात्र सत्याला, त्यासोबत रवीला आणि बाबांनाही विचारू लागते की तुम्ही कोणी तो मोबाईल नेला होता का तिथपर्यंत, तर सगळे नकार देतात. तेव्हा मात्र आता मीरा म्हणते, म्हणजे याचा अर्थ आता फक्त विचारायचे राहिले ते पंकज भाऊजी आणि देविका. तेव्हा मात्र आता सत्याला पुन्हा खात्री पटते की हे काम पंकजच आहे. एवढ्यात मात्र निरुपमा तिथे येते आणि मीराला म्हणते, जा माझ्या लेकाची आणि सुनेची रूम साफ कर. आणि मीरा मात्र रूम साफ करण्यासाठी तिथे पोहोचते. त्यानंतर मात्र साफसफाई करताना तिला तिथे काही पेपर्स मिळतात. त्यावरनं तिच्या लक्षात येतं की पंकजच्या अकाउंटमध्ये एवढे पैसे जमा झालेले आहे, याचा अर्थ पंकजनेच हे पैसे चोरलेले आहे. या गोष्टीची खात्री मात्र तिला पटते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.